सध्या मी MIDC वाळूज परिक्षेत्रातील सिडको वाळूज महानगर येथील बसस्थानका परिसरामध्ये आहे आणि माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता सिडको वाळूज महानगर एक ग्रोथ सेंटरमधील हे बसस्थानक आहे. गेल्या अनेक वर्षापासून जे हे बसस्थानक आहे ते धूळखात बंद पडलेलं आहे. निश्चितच नागरिकांना जे आहे ते बसच्या सुविधा मिळाव्यात म्हणून सिडको प्रशासनानं जे आहे ते इथं बसस्थानकाची निर्मिती केली होती आणि काही कालांतराचा आपण पाठीमागील आढावा घेतला तर निश्चितच इथं बससुद्धा येत होत्या, थांबत होत्या आणि येथील नागरिकांना प्रवासी दळण वाहतुकीची जी काही व्यवस्था आहे ती मिळत होती. त्यामुळं निश्चितच आपण पाहतोय आता जे आहे सिडको वाळूज महानगर असो किंवा वाळूज महानगर परिसर असो, हा जो परिसर आहे तो मुख्यत्वे नावाजलेला परिसर आहे. मात्र याच परिसरामध्ये जे आहे ते आता बसस्थानकाची उणीव जी आहे ते नागरिकांना भासत आहे. निश्चितच वाळूज औद्योगिक परिक्षेत्र हे एक नावलौकिक वाळूज औद्योगिक परिक्षेत्र म्हणून या परिक्षेत्राचा नावलौकिक आहे. मात्र याच वाळूज नगरीमध्ये जे आहे ते स्थायी स्वरूपाचे बसस्थानक नसल्यामुळे जे आहे ते निश्चितच नागरिकांना जे आहे ते मोठी जे आहे ते अडचण निर्माण झालेली आहे. निश्चितच जे आहे ते नागरिकांना जर बस थांबा नसल्यामुळे जे आहे ते मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. थेट नागरिकांना नगर छत्रपती संभाजीनगर हायवेवर ताटकळत उभं राहून जे आहे ते बस पकडावी लागत आहे आणि निश्चितच यावेळी जे आहे ते अपघातांचा धोकासुद्धा निर्माण झालेला आहे. आपण आता पाहू शकता याच बसस्थानकाची अवस्था जी आहे ती निश्चितच अतिशय दयनीय झाल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. निश्चितच आजूबाजूला जे आहे ते गवत वाढलेलं आहे आणि निश्चितच याच बसस्थानकाला जे आहे ते गोठ्याचं स्वरूपसुद्धा प्राप्त झालेलं आहे. आपण पाहू शकता याच परिसरामध्ये जे आहे ते काही जनावरंसुद्धा बांधल्याचं चित्र आपण पाहतोय. निश्चितच प्रशासनानं जे आहे ते नागरिकांच्या सुविधेसाठी निर्माण केलेलं बसस्थानक जे आहे ते आता अखेरची घटका मोजत आहे. निश्चितच याच बसस्थानकाअभावी जे आहे ते या परिसरातील नागरिकांना जे आहे ते ये जा करताना वाहनं उपलब्ध होत नसल्याने जे आहे ते निश्चितच नागरिकांना नानाविध समस्यांचा सामना करावा लागत आहे. या संदर्भात आपण आता काही नागरिकांशी चर्चा साधूया आणि निश्चितच नागरिकांच्या काय भावना आहेत त्यासुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सध्या मी MIDC वाळूज परिसरातील ओएसिस चौकामध्ये म्हणजेच तिरंगा चौकामध्ये उभा आहे आणि आपण पाहू शकता की माझ्या पाठीमागे आपण जर पाहिला कटाक्ष टाकला तर निश्चितच इथं बसस्थानक नसल्यामुळे जे आहे ते नागरिकांना जे आहे ती बसची वाट पाहत जे आहे ते उन्हामध्ये ताटकळत उभं राहावं लागत आहे. निश्चितच वाळूज औद्योगिक नगरी ही एक नावलौकिक वाळूज औद्योगिक नगरी आहे, मात्र याच वाळूज औद्योगिक नगरीमध्ये स्थायी स्वरूपाचे बसस्थानक नसल्यामुळे जे आहे ते निश्चितच प्रवास करणाऱ्या नागरिकांना जे आहे ते मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. माय, इथं बसस्थानक नाही आहे, बसस्थानक नाही आहे ताई, काय अडचणींचा सामना करावा लागतो आता उन्हात उभ्या?
आम्हाला 2-2 3-3 तास थांबावे लागते. 2-3 तास गाड्या लागत नाही.
बस मिळतात इथं?
नाही भेटत, बस भेटत नाही.
आता सध्या कुठल्या तुम्ही राहणार आहे?
आम्ही वाळूजचे आहे, रांजणगाव.
आता उन्हात ऊन लागते, काय वाटते?
आम्हाला ऊन लागतं पण त्रास घ्यावाच लागतो ना.
काय मागणी काय काय वाटते इथं बसस्थानकावर?
आम्हाला वाटतं की गाड्या पाहिजे वेळेला, जायला पाहिजे टायमिंगला, पण होत नाही आहे ना.
हां,
हे व्हायला पाहिजे, बसस्थानक व्हायला पाहिजे, मग सगळ्या सुविधा होईल सगळ्यासाठीच.
निश्चितच बसस्थानक या परिसरामध्ये स्थायी स्वरूपाचं व्हावं असं जे आहे ते प्रवासी चाकरमान्याची मागणी आहे. काय सध्या या परिसरामध्ये जे आहे ते कुठेही स्थायी स्वरूपाचे बसस्थानक नसल्यामुळे जे आहे ते असं नागरिकांना जे आहे ते उन्हामध्ये ताटकळत जे आहे ते बस पकडावी लागत आहे. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे जे आहे ते या ओएसिस चौकामध्ये जे आहे ते येथील परिसरातील नागरिक जे आहे ते उभे राहतात आणि इथूनच ते आता ज्या ठिकाणी जायचे आहे त्या ठिकाणची बस पकडतात. निश्चितच अनेक वेळा जे आहे ते नागरिकांना जे आहे ते इथं अडचणींचा सामना करावा लागत आहे. निश्चितच इथं जर स्थायी स्वरूपाचं बसस्थानक झालं तर निश्चितच नागरिकांची ही गंभीर स्वरूपाची समस्या जी आहे ते संपुष्टात येईल, हे मात्र खरं. आता जे आलो आहे मी ते वाळूज गाव परिसरामध्ये आहे आणि माझ्या पाठीमागे पाहू शकता हा छत्रपती संभाजीनगर अहमदनगर रोड आहे आणि याच रोडवर जे आहे ते प्रवासी जे आहेत ते बसची वाट पाहत उभे आहेत. आपण पाहू शकता हे प्रवासी आहेत. निश्चितच यांना बऱ्याच वेळापासून जे आहे ते बसची जे आहे ते ताटकळत वाट पाहावं लागत आहे. आपण पाहतोय उन्हाचा त्राससुद्धा या नागरिकांना सहन करावा लागत आहे. काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. भाऊ, इथं बसस्थानक नाही आहे. MIDC वाळूज परिसर असो किंवा वाळूज गाव परिसर असो, अक्षरशः नागरिकांना जे आहे ते हायवेवर कडेला उभं राहून जे आहे ते बसची तासनतास वाट पाहावी लागते. काय बोला?
सर, वाळूज गावाला स्थापन होऊन जवळपास जवळपास 60 वर्ष झाले आहेत आणि ह्या 60 वर्षाच्या कालावधीमध्ये वाळूज गावामध्ये वाळूज गावाचं दुर्दैव असं की वाळूज गावामध्ये एकही बस स्थानक या ठिकाणी स्थायी स्वरूपात उपलब्ध नाही. तसंच वाळूज लगत असलेल्या MIDCमध्ये सुद्धा या ठिकाणी एक बसस्टँड नाही आणि त्याचा त्रास या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना सहन करावा लागत आहे. या ठिकाणी बस रोडवर मध्यभागी थांबते, तिला स्टॉप नसल्या कारणाने, आणि प्रवाशांना आपला जीव धोक्यात घालून बसमध्ये चढावं लागते. कधीकधी बसचा ड्रायव्हर आणि कंडक्टर या ठिकाणी हुलकावणी देऊन बस पुढं थांबवतो, अशी हुलकावणी देऊन पुढं बस घेऊन जातो आणि प्रवासी त्या बसच्या मागे पळत जातात आणि त्यावेळेस त्यांचा जीव धोक्यात येतो.
बस थांबत नव्हती, अक्षरशः आपण रोडवर गेल्या होता आणि बस थेट बसवर चढून बस थांबवली होती. यावर काय प्रतिक्रिया?
सर्वसामान्य नागरिकांच्या रागाचा पारा ज्यावेळेस चढतो त्यावेळेस अशी भूमिका प्रत्येक नागरिक घेतो आणि घ्यायला पाहिजे असं माझं मत आहे. जे त्या दिवशी जवळपास 3 तासापासून या ठिकाणी बस थांबत नव्हती आणि नाईलाजाने आम्हाला त्या ठिकाणी इथं स्पीड ब्रेकर जवळ आल्यावर आम्हाला ती बस थांबवावी लागली आणि ती भूमिका घ्यावी लागली.
परिसरात बसस्थानक व्हावं याकरिता काय मागणी आहे?
आम्ही लवकरच या ठिकाणी महामंडळाकडे या ठिकाणी वाळूज आणि MIDC या दोन ठिकाणी लवकरात लवकर बसस्थानक व्हायला पाहिजे, स्थायी स्वरूपाचं बसस्थानक व्हायला पाहिजे अशी आम्ही या ठिकाणी मागणी करणार आहोत. त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी लोकांच्या सह्या घेण्याचंही काम चालवलं आहे आणि लवकरात लवकर आम्ही या ठिकाणी महामंडळाला एक निवेदनाच्या द्वारे मागणी करणार आहोत की या ठिकाणी एक स्थायी स्वरूपाचं बसस्टँड व्हायला पाहिजे. मामाही बोलतील ते.
निश्चितच काही महिला सुद्धा आहेत. माय, काय मागणी आहे तुमची? बस थांबत नाही आहे,
आमची एवढीच मागणी आहे का जेव्हापासून भाडं कमी झालं तेव्हापासून आहे ना इडं बस थांबत नाही. कवरं थांबावं लागतं तरी बसवाले बस थांबित नाही इडं. आमचं इडं दुपार कामा धंद्याला कुठं जावं लागतं, कुठं कुठं आम्हाला जावं लागतं, तर बस त्या बसवाले बसच थांबित नाही इडं. तर इडं बस थांबायला पाहिजे ना. आमची एवढीच मागणी आहे का प्रत्येकाची टॉप मोठा आहे, हा टॉपवर आहे ना प्रत्येक गाडी थांबली पाहिजे इडं, एवढीच आमची इच्छा आहे.
ऊन लागते, इथं उभं राहावं लागते.
हा ऊन लागत नाही इडं, बस स्टँड नाही ना, बस स्टँड पाहिजे ना, बस स्टँड पाहिजे, ऊन लागत बस स्टँड पाहिजे. सरकारनं बस स्टँड द्यायला. मग पाऊस लागतो, पाण्या पावसाचं पाऊस राहतो, लेकरं बाळ कोणासंग लेकरं आहे, कोणी बिगर याचं आहे, हा पाऊस पाणी लागते, त्याच्यामुळं बस स्टँड व्हायला पाहिजे ना इथं.
पुरुष मंडळी आहे. निश्चितच या नागरिकांची जी आहे मागणी जी मुख्यत्वे आहे ती इथं बसस्थानक व्हायला हवं. निश्चितच काही मंडळी आहेत, आपण त्यांच्यासुद्धा बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. काय मागणी बाबा?
मला का मागणी नाही, इथं वाळूजला बस स्टँड पाहिजे. लेकरा बाळाचं पाण्या पावसाचे बहुत परेशानी आहे, ऊन ताण आहे आणि 4-4 घंटे गाड्या थांबत नाही. गाड्या आल्या का चांगल्या जात्या, सगळ्या गाड्या इथं स्टाफ थांबायला पाहिजे, बस स्टँड पाहिजे.
ऊन आहे,
ऊन आहे, पाऊस आहे, पाणी आहे, दैन होती लेकरा बाळाची. हा
बसस्थानक नसल्यामुळे काय अडचणींचा सामना करावा लागतो?
ते काय हा याला काय अडचण म्हणजे त्याला बस स्टँड असला तर सगळ्या लोकांची सोय होती ना बसायची, 2 मिनटं बसते. आता हे मोठा मोठा शहरला आता हे मोठा स्टाफ काय साधा आहे काय? वाळू स्टाफ MIDC आहे, इथं बस स्टँड नको का? हां, बस स्टँड व्हायला पाहिजे.
निश्चित MIDC वाळूज परिसर जो आहे तो नावाजलेला आशिया खंडातला महत्त्वपूर्ण असा परिसर आहे. मात्र जे आहे ते इथं बसस्थानक नसल्यामुळे जे आहे ते निश्चितच नागरिकांची जी आहे ते मोठ्या प्रमाणात दैना होत आहे. भाऊ, काय मागणी आहे नेमकी?
आमची मागणी आमची मागणी अशी आहे का वाळूज गावाला कमसे कम सरकारनं जागा उपलब्ध होती, इथं बसस्टँड होता पहिला 30 वर्षापूर्वी. ते रोड मोठा झाला, त्याच्यामध्ये बसस्टँड चाललं गेलेलं आहे. मग बसस्टँडवाल्यांना आपला महाआघाडवाल्यांना जागा घेऊन ना तर ही जागा सरकारी, इथं मोठं बसस्टँड थांबलं पाहिजे. गाड्या आल्या तर जे हर पुन्हा गाडी जे गाडी असन खाली जातात गाड्या ते.
वाळूज गाव असो किंवा MIDC वाळूज परिसर असो, इथं कुठेही बसस्थानक नाही आहे स्थायी बस.
नाही नाही, बसस्थानक नाही आहे.
काय मागणी काय भाऊ?
माझी मागणी अशी की इथं बस हर गाडी येणारी बाजूला साईड घेऊन उभं राहायला पाहिजे. सध्याला आता बी बस थांबत नाही, खाली गाड्या जातात, त्याच्या एक बी सीट नसतं गाडीमध्ये.
बसस्थानक होण्यासंदर्भात काय मागणी?
बस स्थानक झालंच पाहिजे, हीच मागणी आमची.
निश्चितच तासन तास जे आहे ते या नागरिकांना बसची वाट पाहत जे आहे ते या नगर छत्रपती संभाजीनगर हायवेवर जे आहे ते जीव धोक्यात घालून जे आहे ते रस्त्याच्या कडेला उभं राहून ताटकळत उभं राहावं लागत आहे. निश्चितच MIDC वाळूज परिसर हा नावलौकिक असा परिसर आहे, मात्र याच परिसरामध्ये जर पाहिलं तर बसस्थानकाची उणीव आहे. त्यामुळे निश्चितच या परिसरामध्ये शासनाने लक्ष द्यावं आणि या परिसरामध्ये जे आहे ते बसस्थानकाची निर्मिती करावी अशी मागणी जी आहे त्या परिसरातील नागरिकातून केली जात आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरिता मी गजानन राऊत, वाळूज, छत्रपती संभाजीनगर.